हॅलो, नमस्कार. मी सदिच्छा तांबे #सदिच्छा तांबे व्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बुधवार स्पेशल बनवणार आहोत वजडी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी स्वच्छ साफ धुवून स्वच्छ केलेली वजडी घेत आहे. आता मी यामध्ये 1 चमचा हळद घालून घेते, थोडंसं मीठ घालून घेते आणि हे आता छानपैकी मिक्स करणार आहे मी. छान मिक्स करून घ्या व्यवस्थित आणि हे असंच 10-15 मिनिट ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून घेते मी आणि आता यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. सोबतच तेजपत्ता घेतलेला आहे मी आणि हे छान तेलामध्ये तडतडून द्यायचं आहे. आता हे जे आपण वजडी ठेवली होती तर ती वजडी आता मी यात तेलामध्ये घालून घेत आहे, जेणेकरून ही छान शिजली जाईल. छानपैकी हिला परतून घ्या, छान तेलामध्ये परतून घ्या हिला. आणि आता यामध्ये आपण जरासं पाणी टाकून घेणार आहोत आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्या, जेणेकरून सगळीकडे ते मसाले लागले जातील. आता कुकरला 5 ते 6 शिट्या देऊन घ्यायच्या आहेत. इथे शिट्या देऊन घेतल्या आहेत मी, तुम्ही इथे बघू शकता. छान आपली वजडी शिजली गेलेली आहे. हे बघा, खूप छान. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते मी. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी चिरलेला कांदा घालून घेते, सोबतच हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा गोल्डन झाल्यानंतर आता यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो घालून घेत आहोत. तर तो टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालून घेते, सोबतच इथे घरगुती वाटण आहे तर ते घालून घेते आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घालून घेते, थोडंसं चवीनुसार मीठ घेते मी आणि हे सुद्धा छान परतून घेते. इथे मी हळद घातलेली नाही आहे, कारण हळद आपण ऑलरेडी वापरलेली होती तर त्यासाठी. आता इथे जी शिजलेली वजडी आहे तर ती मी यामध्ये घालून घेते आणि हे छान एकजीव करून घेणार आहे मी. वरून मी थोडासा कढीपत्ता घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, त्याच कुकरमधलं घेतलं आहे, जेणेकरून सगळा रस त्यामध्ये येईल. आता हे छान मिक्स करून घ्या. त्याला छान बॉईल येऊन द्यायचं आहे. छान उकळी आल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता किती छान बॉईल आला आहे. तर तयार झालेली आपली गरमागरम वजडी. तुम्ही नक्की ट्राय करा घरी.
तर मग कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.